शिवसेना ठाकरे गटाचे संदीप भंडारे यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसेना कामगार सेना शहर प्रमुखपदी निवड भारतीय जनरल कामगार सेना या संघटनेच्या उपरी शहर प्रमुखपदी संदीप भंडारे यांची नियुक्ती करण्यात आली आहे संदीप भंडारे हे शिवसेना उपशहर प्रमुख म्हणून गेली आठ ते दहा वर्षे शिवसेनेचं काम करत आहेत पक्षाच्या अनेक आंदोलनामध्ये त्यांनी भाग घेऊन वेगवेगळ्या विषयांवर आवाज उठवलाय याची नोंद पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी घेऊन भंडारे यांना कामगार संघटनेच्या शहर प्रमुखपदी नियुक्ती केली आहे शिवसेना कामगार सेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख मान्य राजू सांगावकर यांच्या हस्ते कोल्हापूर येथील त्यांच्या कार्यालयात हे नियुक्ती पत्र प्रदान करण्यात आलं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा ज्वलंत विचार ठेवत वाटचाल करावी व वा पक्षवाढीसाठी काम करावं बाळासाहेबांनी शिवसेना पक्षाची स्थापना ही सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी केलेली आहे त्याच्या ठिकाणी सर्वसामान्य जनता शेतकरी व कामगार यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडून न्याय देण्यासाठी शिवसेनेचा जन्म झालेला आहे असं मत जिल्हा प्रमुख राजू सांगावकर यांनी व्यक्त केलं यावेळी वाहतूक सेनेचे से जिल्हाप्रमुख दिनेश वर्मा ज्येष्ठ शिवसैनिक राजेंद्र उगळे शहर संघटक सुहासमाने संजय पाटील उपविभाग प्रमुख दादा सुकमते दगडू महाजन मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते